नमस्कार मित्र हो, eighty nine Marathi या न्यूज चॅनलवर आपणा सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो. मित्र हो, आज ही मार्केट चार हजार पाच हजार ते साडेसहा हजारापर्यंत कालच्या प्रमाणच आहे. फक्त निवड करताना शेतकऱ्यांनी काळजी घेणं महत्त्वाचं आहे. वारंवार सांगून देखील शेतकरी काळजी घेत नाहीत, त्यामुळं अनेक शेतकऱ्यांना दराचा फटका बसल्याचं दिसत आहे. त्यामुळं काळजी तर घेतली पाहिजेच.
एकतीस, बत्तीस, साडे बत्तीस, छत्तीस, साडे छत्तीस, चौतीस, साडे चौतीस, पैंतीस, साडे पैंतीस, छत्तीस, साडे छत्तीस, साडे छत्तीस, एम टी सी. या चार हजार एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पाच हजार, पाच हजार पन्नास, पाच हजार पन्नास जाते, पाच हजार पन्नास दिले जाते, पाच हजार पन्नास, एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, साडे त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, साडे सत्तावन्न, साडे सत्तावन्न रुपये दे, साडे सत्तावन्न, अठ्ठावन्न, अठ्ठावन्न रुपये भर लवकर, अठ्ठावन्न करो एम टी सी.
पंचावन्न, छप्पन, हा छप्पन, अरे छह हजार, अरे छह हजार, हाँ छह हजार, छह हजार, छह हजार पचास, छह हजार पचास, छह हजार पचास, छह हजार पचास.
त्रेसष्ट जाते, त्रेसष्ट. छह हजार पाच सौ, छह हजार पाच सौ, छह हजार पाच सौ. साडे साडे त्रेचाळीस, साडे त्रेचाळीस, साडे त्रेचाळीस, चव्वेचाळीस, चव्वेचाळीस जाने, साडे अरे भैया,
बोला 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 बोला.
सेहेचाळीस, सेहेचाळीस जाने,
ये बोला, क्या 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 बोला.
सेहेचाळीस रुपये तू द्या.
बोला बोला बोला, अरे अरे अरे, चला चला चला.
साडे सेहेचाळीस, साडे सेहेचाळीस,
बोला बोला.
साडे सेहेचाळीस जाने, साडे सेहेचाळीस, साडे सेहेचाळीस जाने, साडे सेहेचाळीस, साडे सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, साडे अठ्ठेचाळीस जाने, पाच हजार रुपये, पाच हजार जाने, पाच पाच हजार, पाच हजार जाने, पाच हजार.
याचा मालक कुठे आहे? हा? मालक याचा कुठे आहे? नाही, नाही, को- कोण आहे मालक तरी?
पाच हजार, पाच हजार मुलगा साहेब.
हा, या बोला, या बोला, या बोला, या बोला, या बोला.
मला वाटलं शेतकऱ्याचा मालक.
या बोला, या बोला, या बोला, या बोला.
हा. शेतकरी कुठे गेला?
ते बी येते.
साडे बत्तीस, तेहतीस, साडे तेहतीस, चौतीस, साडे
लावले का ते बी आहे. फिरा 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 फिरा, काय झाले?
साडे चौतीस जाने, साडे चौतीस, साडे चौतीस.
पटेल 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 पटेल.
लाल माल रे.
थोडे मेरा थोडे मेरा.
एकसठ सौ एकसठ सौ एकसठ सौ एकसठ सौ रुपये यूजी करो. एकसठ सौ रुपये.
नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
काय कसा गेला कांदा आज हा?
एकसष्ट रुपये.
एकसष्ट रुपये किलो.
हो.
बर, किती एकर केला होता?
दीड एकर आहे.
हा,
दीड एकर आहे.
दीड एकर.
हा.
बर, हा काय कुठल्या जातीचा आहे?
पंचगंगा.
पंचगंगा एक्सपर्ट.
हा.
मला सांगा, अं, या अं, कांद्याची पेरणी केली का लागण केली आहे?
पेरणी केली ती.
पेरणी केली होती ट्रॅक्टरवर?
ट्रॅक्टरवर पेरणी केली.
बर, मग पेरणी केल्यानंतर अं, पुढं काय केलं?
पेरणी केल्यानंतर परत अं,
म्हणजे अं, पेरणी केल्यानंतर पुन्हा तणनाशक फवारलं का?
तणनाशक फवारलं एकदा आणि दोन डोस दिले खताचे.
हा. आणि खुरपणी?
खुरपण दोन केले.
दोन खुरपणी.
हो.
बरं, अं, कांद्यावर प्रामुख्यानं कुठलं रोग येते?
करपा.
अजून?
प्रामुख्याने करपा, मर येते थोडे जरा.
बरं, करप्यासाठी कुठलं औषध फवारता तुम्ही?
करप्यासाठी आता नाही सांगता येणार तसं, पण एका फवारणीतच कव्हर झाले ते.
बर बर अं, एका फवारणीत.
हा.
बरं, यावर्षी अं, जास्तीच्या पावसाचा तुमच्या कांद्यावर काय म्हणजे अं, परिणाम झाला का? म्हणजे कांदा उत्पादनावर?
परिणाम झालता. कांदा उत्पादनावर परिणाम झाला की तसा, पण कांदा थोडा लेट असल्यामुळं जरा चांगला आला, नाहीतर
हा. तुमची लागण अं, ही मागास आहे?
मागास आहे.
बर <clears throat> बर, एकूण दीड एकरामध्ये अं, तुमचा खर्च किती झालाय?
खर्च काय तसं एवढं मला दहा एक हजार रुपयाचा खर्च खताचा.
दहा दहा हजार बियालाच गेले असतील की?
खताचा डोस फक्त.
हा.
बियाचं बी तर आहेच की प्रत्येक बी मशागत.
मग तेच की टोटल मशागत असेल, खुरपणी आहे, अं, हे पूर्ण जे काय खर्च आहे तो सर्वसाधारण दीड एकरासाठी किती आलाय?
हा, तीस चाळीस तीस चाळीस हजार रुपये खर्च आला तो.
चाळीस हजार फक्त?
हा हा.
बर, काय म्हणजे तुमच्याकडे घ- घरी मनुष्यबळ आहे का?
हो, गरज आहेच की.
हा, त्याच्यामुळे तुमचं कमीत कमी खर्चामध्ये झालंय.
हा,
<clears throat> मला सांगा, अं, या अं, कांद्याची अं, निवड करताना शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे?
निवड फक्त शेतकऱ्याला जुळत नाही जरा. निवड जर केली तर मग चांगल्या रेटने जातोय कांदा.
हा, तुम्ही आज जो माल अ, मार्केटला आणला होता त्यामध्ये किती नमुने केलेत निवडीचे?
सहा नमुने केले ते.
निवडीचे सहा नमुने केलेत.
सहा नमुने केले.
हा, बरं, प- अ, एक नंबर माल कसा गेला? किती गोण्या होत्या?
एकवीस होत्या.
एकवीस होत्या. तो कसा गेला?
एकसष्ट रुपयाने गेला.
एकसष्ट रुपये. त्यानंतर अ,
दोन नंबरच्या बी एकवीस होत्या, त्या बी साडे चव्वेचाळीस रुपये.
हा, त्या कशा गेल्या? साडे चव्वेचाळीस.
हा,
त्यानंतर अ, तिसरी?
तिसरी बी पस्तीस साडे पस्तीसने गेले.
हा, चौथी?
चौतीस पंचवीस साडे पंचवीसने गेले.
हा, पाचवी?
आणि मग फूट दोन हजार असं धरून चालेल
हा, म्हणजे असं जवळजवळ पाच सहा प्रकारचं.
प्रकारचं केलं तर. हो, निवड केली.
हा, तर अ, दीड एकरामध्ये सर्वसाधारण अ, किती बॅगा निघतील?
तरी दोनशे बॅगा निघते ना.
दोनशे बॅगा, तीन पिकअप म्हणजे दोनशे बॅगा.
हा, तीन पिकअप निघते ना बघा.
तर सर्वसाधारण एका गुन्हेला जर सरासरी अडीच हजार म्हणलं तरी दीड एकरामध्ये किमान किती, म्हणजे यावर्षी किती उत्पन्नाची अपेक्षा आहे अंदाज?
आता काय अंदाज, आता फटी झाल्यावरच कळेल अंदाज, तसं नाही सांगता येत आता, कॅल्क्युलेशन केलंच नाही तर.
नाही तरी पण अ, अ, बरं, सर्वसाधारण आजच्या आज जो माल आणलेला आहे त्याचं किती पट्टी येईल आज?
हा, तरी अंदाजे दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये.
हा, त्या हिशोबाने
बरं, अजून दोन वेळा एवढाच माल येईल म्हणजे सर्वसाधारण एक यावर्षी तुम्हाला एक दीड एकरातून पाच लाखाचं उत्पन्न आरामशीर.
दोन वेळा एवढा माल येईल तो दीड एकर. हो, आरामशीर साडेचार ते पाच लाख रुपये.
आज सर्वसाधारण किती गोण्या आणल्या होत्या?
सदुसष्ट.
सदुसष्ट गोण्यामध्ये दीड लाखाची आज पट्टी आलेली आहे.
हो
तर अजून जवळजवळ तुमचा सव्वाशे ते एकशे तीस बॅगा आहेत.
हो, आहे.
तर ह्या सोलापूर कांदा मार्केटबद्दल आपल्याला काय वाटतंय? म्हणजे इतर तुमचं नाव काय,
मार्केट चांगलं आहे. बापूराव सदाशिव बोरकर, करमाळा, डोकरी.
तालुका, गाव? हे तुमचं सोलापूर जिल्ह्यातलंच आहे तुम्ही.
हो, सोलापूर जिल्ह्यातले.
तर इतर कुठल्या मार्केटमध्ये तुम्ही माल आजपर्यंत नेला नाही का?
नाही नाही नाही, तिथं सोलापूरला जाणतो आम्ही कधी.
सोलापूरलाच तुम्ही सांगली कोल्हापूरला इकडे कुठं कधीच नाही, कधी नाही गेला?
हो हो, नाही नाही नाही, कुठं नाही, कधीच नाही.
बर, मग शेतकऱ्यांना तुम्ही काय आव्हान कराल? म्हणजे कांदा केल्यानंतर नेमकी शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे?
काय निसर्गावर साथ आहे सगळी. निसर्गाच आता कांदा बरेच जणांचं केलेलं.
नाही, निसर्गावर समजा काय रोगराई आली किंवा काय, म्हणजे नेमकं काय तंत्र काय तुम्ही सांगू शकत नाही का?
नाही नाही, बरोबर.
हा, तर तुम्ही इतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना काय आव्हान कराल?
काय कांद्याचे वेळोवेळी जर निगा केली, खत व्यवस्थित, खुरपण वेळच्या वेळेला फवारणी योग्य पद्धतीने निवड केली तर चांगलं उत्पन्न निघतंय.
हा, म्हणजे मार्केटमध्ये दर सुद्धा त्याला.
हो, दर सुद्धा चांगला आहे.
हा, तर मित्र हे होते करमाळा तालुक्यातील शेतकरी शेतकरी की ज्यांनी आज सोलापूर मार्केटमध्ये कांदा आणला होता आणि त्यांच्या एक नंबर कांद्याला जवळजवळ सहा हजार शंभर रुपये इतका दर मिळाला आहे.
शंभर.
मी संजय घोडके आपलं एटी नाईन मराठी प्रेक्षकाच्या वतीनं तुमचं अभिनंदन करतो आणि यापुढं तुमच्या कष्टाला असंच फळ मिळो ही प्रार्थना करतो. नमस्कार.